बिहारमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या बारा सभा झाल्या. सगळ्या सभांना गर्दी झाली, सगळ्या सभा गाजल्या. सभा संपल्यानंतर नेहमीप्रमाणे एक फोटो निघायचा. स्टेजवर असलेले सगळे नेते, उमेदवार मोदींसोबत फोटोमध्ये यायचे. मोदींचे फोटो पाहिले तर तुम्हाला बरेच ओळखीचे चेहरे दिसतील, पण एक ओळखीचा चेहरा तुम्हाला शोधावा लागेल. कित्येक फोटो झूम केले तरी हा चेहरा स्टेजवर दिसणार नाही. बरं, हा चेहरा सुद्धा कुठल्या साध्या व्यक्तीचा नाही, तर हा चेहरा भाजपचे बिहार प्रभारी vinod tawde यांचा. महाराष्ट्राच्या राजकारणात आब राखून असणारे vinod tawde राज्याच्या राजकारणातून मायनस झाल्याच्या चर्चा अनेकदा झाल्या. सुरुवातीला त्यांची मुख्यमंत्री पदाची संधी गेली, त्यानंतर पैशांच्या राड्याचं प्रकरण झालं. तावडे गेले कुठे हा प्रश्न उभा राहिला, पण या प्रश्नाचं उत्तर होतं राष्ट्रीय राजकारण. भाजपच्या लोकसभा उमेदवारांची यादी जाहीर करणारे तावडे तीन वर्षाआधी बिहारचे भाजप प्रभारी झाले. दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीचं शिवधनुष्य उचललं आणि भाजपला आत्तापर्यंत कधीच जे जमलं नाही ते करून दाखवलं. सगळ्यात मोठा पक्ष ठरलेल्या भाजपच्या डोक्यावर सध्या मुकुट आहे आणि किंगमेकर vinod tawde आहेत. बिहारच्या राजकारणात vinod tawde किंगमेकर कसे ठरले पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. दोन हजार बावीसमध्ये vinod tawde यांना भाजप प्रभारी म्हणून बिहारमध्ये जबाबदारी मिळाली. त्यानंतर त्यांनी सगळ्यात पहिलं काम केलं ते भाजपसाठी ग्राउंड भक्कम करण्याचं. ए बी व्ही पीमध्ये काम करण्याचा अनुभव असलेल्या vinod tawde यांनी बिहारमध्येही भाजपची यंत्रणा ॲक्टिवेट केली. खास करून ग्रामीण भागात पक्ष कसा वाढेल, पक्षाच्या कार्यकर्त्यांना प्रशिक्षण कसं दिलं जाईल, बूथ लेवलला पक्षाचं हे केडर कसं चॅनलाइज होईल याकडे vinod tawde यांनी लक्ष दिलं. मग त्यांनी दुसरी चाल खेळली. ज्या समाजांमध्ये भाजपचा प्रभाव नाही तिथे प्रभाव वाढवायला सुरुवात केली. भाजपबद्दल बिहारमध्ये एक समज होता तो म्हणजे उच्चवर्णीयांचा पक्ष, पण तावडेंनी मागासवर्गीय नेत्यांना सोबत घेतलं, त्यांना बळ द्यायला सुरुवात केली आणि स्थानिक नेत्यासोबत स्थानिक मतदार सुद्धा भाजपकडे वळाले. हे सगळं सायलेंटली सुरू होतं. पक्ष मजबूत होत होता, ताकद वाढत होती. त्या त्या ताकदीला बूस्ट मिळाला जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये नितीश कुमार महागठबंधनचा आणि त्यातही इंडिया आघाडीचा भाग होते. त्यांचं नाव पंतप्रधान पदाचे दावेदार म्हणून पुढे येत होतं. त्यामुळे तोंडावर असलेल्या लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपला बिहारमध्ये मोठा दणका बसणार हे नक्की समजलं जात होतं. पण जानेवारीमध्ये डाव फिरला आणि नितीश कुमार भाजपसोबत गेले. बिहारमध्ये सत्ता बदलली. ही युती होण्यात महत्त्वाचा वाटा होता vinod tawde यांचा. तावडेंनी मित्रपक्ष जोडून घेण्याची स्कीम दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत प्रचंड फायद्याची ठरली. एनडीएने बिहारमध्ये चाळीसपैकी तीस जागा जिंकल्या, त्यातही भाजपला बारा जागांवर यश मिळालं. चिराग पासवान यांचा स्ट्राईक रेट शंभर टक्के राहिला. नितीश कुमारांचा टेकू भाजपला सरकार स्थापन करण्यात महत्त्वाचा ठरला. त्यानंतर भाजपचं मिशन होतं दोन हजार पंचवीसच्या विधानसभा निवडणुका जिंकणं. तावडेंवर प्रभारी म्हणून महत्त्वाची जबाबदारी होतीच. त्यात अगदी सुरुवातीच्या कार्यकारिणी बैठकीत बोलताना त्यांनी कार्यकर्त्यांना प्रोत्साहन देताना एक आकडा सांगितला होता, एकशे चौऱ्याहत्तर नाही, एन डी ए दोनशेपेक्षा जास्त जागा जिंकेल. जुलै दोन हजार चोवीसमध्ये तावडेंनी केलेला हा दावा आत्ता खरा ठरताना दिसतोय.
आता तावडेंनी हे जमवलं कसं? तर ग्राउंडवर भाजप भक्कम आहे हे लक्षात आल्यानंतर त्यांनी भक्कम असलेले मित्रपक्ष जोडून घेतले. महत्वाकांक्षी नितीश भाजपपासून लांब जाणार नाहीत याची काळजी घेतली. जेडीयू आणि आरजेडी या युतीच्या शक्यता मोडून काढल्या, तर दुसऱ्या बाजूला चिराग पासवान यांनाही अंतर दिलं नाही. लोकसभा निवडणुकीत शंभरचा स्ट्राईक रेट ठेवल्यानं चिराग पासवान यांच्या आशा वाढल्या होत्या. त्यामुळे त्यांनी विधानसभेसाठी चाळीस जागा हव्याच असल्याचा हट्ट केला. त्यात चिराग विरुद्ध नितीश अशा संघर्षाची शक्यता असल्यानं चिराग पासवान कधीही एनडीएला अंतर देतील अशी चर्चा सुरू झाली. पण जेव्हा चिराग पासवान रुसल्याच्या बातम्या आल्या तेव्हा त्यांची भेट घेऊन त्यांना समजवणारे, त्यांना एकोणतीस जागांवर राजी करणारे एक नेते विनोद तावडेच होते. पासवान यांना यंदाच्या निवडणुकीतही चांगलं यश मिळताना दिसतंय, पण त्यांच्यामुळे पासवान समाज सुद्धा चांगल्या ताकदीनं एनडीएच्या मागे उभा राहिला. याचा सगळ्यात जास्त फायदा भाजपला झाला, कारण जे त्यांचे पारंपरिक मतदार नव्हते त्यांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला. दुसऱ्या बाजूला जेडीयू सुद्धा जागा वाटपात ताणून धरेल अशी चर्चा होती, पण तावडेंनी जेडीयूला सुद्धा भाजपच्या बरोबरीच्या एकशे एक जागांवर सहमत केलं. जागा वाटप लवकर सॉर्ट करून एनडीए प्रचारात पुढे गेली. दुसऱ्या बाजूला महागठबंधन मात्र शेवटपर्यंत जागा वाटपामुळेच भांडत राहिलं आणि हिट विकेट होऊन बसलं. या सगळ्याचा परिणाम म्हणजे भाजपला आजवर कधीच बिहारमध्ये सगळ्यात मोठा पक्ष होणं जमलं नव्हतं, पण यंदा ती जादू झाली. तावडेंनी शांततेत केली. तावडे किंग मेकर ठरले कारण मिशन फोर्टी फाईव्ह पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबतच महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनीही बिहारमध्ये ताकद लावून भाजपचा प्रचार केला. पण बिहार भाजपनं केंद्रीय नेतृत्वासोबत एकत्र मिळून पंचेचाळीस नेत्यांवर बिहारची जबाबदारी दिली होती. या नेत्यांमध्ये केंद्रीय मंत्री होते, खासदार होते आणि राज्यातले नेते सुद्धा. प्रत्येक नेत्याचा कुठल्या भागात प्रभाव आहे, तिथली जातीय समीकरणं काय आहेत, तिथे पक्षीय बलाबल कसं आहे, प्रत्येक गोष्टीची बारकाईनं आखणी केली गेली. ग्राउंड माहीत असलेल्या नेत्यांच्या हातात ग्राउंडची जबाबदारी देण्यात आली, ज्याला केंद्रीय नेतृत्व आणि राज्य कार्यकारिणीचं बाहेरून बळ मिळालं आणि बिहारमध्ये भाजपनं शंभर जागांचा आकडा टप्प्यात आणला. वन साइड एनडीएपेक्षा वन साइड भाजप असं चित्र निर्माण झालं. भाजपला ग्राउंड सोपं गेलं कारण भाजपची कागदावरची आखणी मजबूत होती. vinod tawde यांनी आणखी एक गोष्ट जमवली, ती म्हणजे लोकप्रिय चेहरे पक्षाशी जोडून घेतले. अलीनगरमधून त्यांनी मैथिली ठाकूर या गायिकेला पक्षात घेतलं, तिकीट सुद्धा दिलं. सुरुवातीला त्यांच्या निर्णयाबद्दल शंका विचारण्यात आल्या, पण आजपर्यंत न जिंकता आलेली अलीनगरची जागा यंदा भाजपच्या टप्प्यात आहे, ही वस्तुस्थिती आहे. भोजपुरी स्टार पवन सिंह यांना सप्टेंबरमध्येच विनोद तावडेंनी पक्षात घेतलं, तेव्हा त्यांनी जाहीरपणे सांगितलं होतं की पवन सिंह पक्षासाठी कार्यकर्ता म्हणून काम करतील. त्यांची ही मूव सुद्धा महत्त्वाची ठरली, कारण पवन सिंह यांचा प्रभाव असलेल्या भोजपूरमधल्या सेहेचाळीस जागांपैकी एकतीस पेक्षा जास्त जागांवर एनडीए आघाडीवर आहे. थोडक्यात तावडेंनी फक्त J D U, L J P, R V हे मोठे पक्षच युती म्हणून सांभाळले नाहीत, तर त्यांनी नव्या चेहऱ्यांना पुढे आणलं. जिथे भाजपकडे चेहरे नव्हते तिथे हे चेहरे पुढे आले आणि भाजपची नौका पार लागली. भाजप बिहारमध्ये कात्रीत सापडलं असतं, नितीश यांच्याशिवाय सरकार बनवणं अवघड झालं असतं, तर केंद्रात भाजपची अडचण झाली असतीच, पण सोबतच भाजपवर मित्रपक्षांचा दबाव सुद्धा वाढला असता. त्यामुळे भाजपला बिहारमध्ये फक्त सरकार आणणं फायद्याचं नव्हतं, त्यांना पंचवीस ते तीस फिरसे नितीश असं म्हणणाऱ्या नितीश कुमार यांना सांभाळून स्वतःची ताकद सुद्धा वाढवायची होती. हीच जबाबदारी vinod tawde यांनी पार पाडली. त्यांनी भाजपला शंभरच्या उंबरठ्यावर नेलं, सगळ्यात मोठा पक्ष बनवलं, शांतीत क्रांती करत फारसं पुढे न येत स्टेजपेक्षा जास्त ग्राउंडवर दिसत भाजपच्या डोक्यावर मुकुट चढवला. अर्थात हे होऊन सुद्धा तावडे प्रसिद्धीपासून लांब राहतील, विजयाच्या स्टेजवर दिसणार नाहीत. ते शांतपणे आखणी करतील पुढच्या इलेक्शनची, कदाचित शतप्रतिशत भाजपची. विनोद तावडेंच्या बिहारमधल्या रणनीतीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.